बातमीपत्रात आता पाहुयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शिबिर हे कोणत्याही एका व्यक्तीचं शिबिर नाही, तर ते पक्षाचं शिबिर आहे. त्यामुळे नाराजी दूर झाली हा मुद्दाच येथे नसल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे. प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांनी अधिवेशनाला येण्याची विनंती केली होती, त्यानुसार मी अधिवेशनाला आलो असल्याचं देखील छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे. तर अजित पवार यांनी कोणत्याच प्रकारचा संपर्क साधला नसल्याचं देखील भुजबळ म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने दोन दिवसीय राज्यस्तरीय शिबिर हे शिर्डीमध्ये आयोजित करण्यात आलं. या शिबिराला छगन भुजबळ उपस्थित राहणार का असा प्रश्न उपस्थित केला जात होता. मात्र भुजबळ अधिवेशनाला उपस्थित राहिल्याने सर्वांचंच लक्ष त्यांच्या भूमिकेकडे लागलं होतं. आपल्याला प्रफुल्ल पटेल येऊन भेटले, तसेच त्यांनी दोन तास आपल्याशी अधिवेशनाला येण्याच्या संदर्भात चर्चा केली असल्याचं भुजबळ यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी देखील आपल्याला फोन करून थोड्या कालावधीसाठी तरी अधिवेशनाला उपस्थित राहण्याची विनंती केली होती, त्यानुसार आपण अधिवेशनाला आलो असल्याचं भुजबळ यांनी सांगितलं आहे. मात्र अधिवेशनाला आलो म्हणजे नाराजी दूर झाली असा अर्थ होत नाही असं देखील भुजबळ यांनी स्पष्ट केलं. अजित पवार यांनी फोन केला होता का असा प्रश्न देखील पत्रकारांनी छगन भुजबळ यांना विचारला होता. मात्र छगन भुजबळ यांनी नाही या एकाच शब्दात या प्रश्नाचं उत्तर दिलं आहे. छगन भुजबळ आणि अजित पवार यांची चर्चा झाली असल्याची शक्यता वर्तवली जात होती. मात्र अशी चर्चा झाल्याचं वृत्त छगन भुजबळ यांनी फेटाळलं आहे. मंत्रिमंडळ विस्तारात स्थान न मिळाल्याने नाराज झालेले छगन भुजबळ आणि अजित पवार या अधिवेशनाच्या निमित्ताने पहिल्यांदाच एकमेकांच्या समोर येत आहेत. सारंगी महाजन यांनी मसाजोगमध्ये जात संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे. धनंजय देशमुख यांच्यासह कुटुंबियांची विचारपूस करत प्रकरणावर चर्चा केली आहे. धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचाच नव्हे तर आमदारकीचाही राजीनामा द्यायला हवा असंही त्यांनी यावेळी बोलताना म्हटलं आहे. संतोष देशमुख हत्याप्रकरणी वाल्मिक कराड यांच्यावर आरोप होत आहेत, तर राजकीय नेत्यांकडून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची देखील मागणी होत आहे. अशातच धनंजय मुंडेंच्या मामी सारंगी महाजन यांनी देशमुख कुटुंबियांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या आहेत. सारंगी महाजन म्हणाले की माझ्या केसमध्ये देखील गोविंद मुंडेंचे वाल्मिक कराड यांच्याशी संबंध आहेत आणि त्यांचे धनंजय मुंडेंसोबत आहेत. म्हणजे यात धनंजय मुंडे यात मिक्स आहेत, पंकजा पण तेवढीच सहभागी आहे. हे टोळभैरव बीडला बिहारसारखे खराब करत आहेत. या लोकांनी हवेत राहू नये, त्यांनी देशमुख कुटुंबियांची भेट घ्यायला हवी. सारंगी महाजन म्हणाले की परळी ही वाल्मिक कराडसाठी बंद नव्हती, तर कराडची माणसं राडा करतील, आपलं नुकसान करतील म्हणून लोकांनी दुकानं बंद ठेवली. लोकांना तो जेलमध्ये गेला याचा आनंद आहे. धनंजय मुंडेलाही आत घाला आणि सरकारी जेवण जेवू द्या. राज्य सरकारची सर्वात लोकप्रिय ठरलेली लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी अपडेट समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना दिल्या जाणाऱ्या पैशामुळे महिला वर्गात आनंदाचं वातावरण आहे. यातच लाडक्या बहीण योजनेमुळे राज्यातील मतदारांनी महायुतीला भरघोस मतदान केल्याचा दावा केला जात आहे. त्यामुळे आता निवडणुकीनंतर लाडकी बहीण योजनेचे निकष बदलले जाणार असल्याचा आरोप केला जातोय. मात्र असे कोणतेच निकष बदलणार नसल्याचं राज्य सरकारच्या वतीने स्पष्ट करण्यात आलं आहे. मात्र निकषामध्ये बसत नसणाऱ्या महिला आता स्वतःहून पुढे येत आहेत.
या योजनेतील सुमारे चार हजार महिलांनी योजनेतून नाव काढण्यासाठी अर्ज केले असल्याची माहिती समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये निकषात न बसणाऱ्या महिलांकडून पैसे परत घेण्याची कोणतीच योजना किंवा तसा कोणताच विचार नसल्याचं महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं होतं. मात्र निकषात न बसणाऱ्या महिलांची नावं या योजनेतून वगळण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. मात्र त्याआधीच राज्यातील सुमारे चार हजारपेक्षा अधिक महिलांनी योजना नको असा अर्ज दाखल केला आहे. राज्य सरकारच्या वतीने निवडणुकीच्या आधी घोषित करण्यात आलेल्या लाडकी बहीण योजनेची घोषणा केल्यानंतर राज्यभरातून मोठ्या संख्येने महिलांनी यात अर्ज केले होते. मात्र निकषात बसत नसलेल्या अपात्र महिलांच्या वतीने देखील अर्ज करण्यात आले होते. राज्य सरकारने निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणत्याही प्रकारची पडताळणी न करता सरसकट अर्ज भरणाऱ्या महिलांना लाभ दिले होते. मात्र आता पडताळणीनंतर तीन ते चार लाख महिला या योजनेतून अपात्र ठरतील असा अंदाज वर्तवला जात होता. तत्पूर्वीच सुमारे चार हजार महिलांनी योजनेतून आपली नावे मागे घेतली आहेत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात येणाऱ्या यंदाच्या दहावी आणि बारावीच्या परीक्षेच्या हॉल तिकिटावर विद्यार्थ्यांच्या जात प्रवर्गाचा उल्लेख करण्यात आल्याची बाब समोर आली आहे. विविध शिक्षण तज्ज्ञ आणि शिक्षकांनी बोर्डाच्या या निर्णयावर हरकत नोंदवत या बदलाला विरोध दर्शवला आहे. पुढील महिन्यापासून दहावी आणि बारावी बोर्ड परीक्षेला सुरुवात होणार आहे. या परीक्षेला अवघ्या काही दिवसांचा अवधी शिल्लक असताना शिक्षण मंडळाने विद्यार्थ्यांच्या हॉल तिकीटवर जातीच्या प्रवर्गाचा उल्लेख केल्यामुळे एक नवा वाद निर्माण झाला आहे. शाळेत विद्यार्थ्यांच्या जातीची नोंद नेमकी कोणती झाली हे पालक आणि विद्यार्थ्यांना समजण्यासाठी हॉल तिकिटावर जात प्रवर्गाचा रकाना जोडण्यात आल्याचा दावा बोर्डाने केला आहे. पण शाळेच्या दाखल्यावरून जातीची नोंद काढून टाकण्याची मागणी होत असताना बोर्डाने हा निर्णय घेतल्यामुळे त्यावर पालक आणि शिक्षण तज्ज्ञांनी हरकत घेतली आहे. शिक्षणाचा मूळ उद्देश हा समाजात सामाजिक समता रुजवण्याचा आहे. पण आता बोर्डाने विद्यार्थ्यांच्या हॉल तिकीटवरच जातीच्या प्रवर्गाचा उल्लेख केल्यामुळे हा उद्देश कसा सफल होणार असा सवाल यासंबंधी पालक आणि शिक्षण तज्ज्ञांनी उपस्थित केला आहे. बोर्डाने हॉल तिकिटावर जात प्रवर्गाचा केलेला उल्लेख अत्यंत चुकीचा आहे. आपण परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांची ओळख लपवून ठेवण्याचा प्रयत्न करतो. विद्यार्थ्यांची ओळख परीक्षकालाही कळू नये यासाठी रोल नंबरवरही आपण स्टिकर लावतो. त्यामुळे बोर्डाने हॉल तिकीटवर जात प्रवर्गाचा केलेला उल्लेख न पटणारा आहे. विशेषतः या निर्णयाखातर दिलेलं स्पष्टीकरणही न पटणार आहे. एक वेळ जातीचा उल्लेख निकालावर केला असता तर ते चाललं असतं, पण दाखल्यावर जात असताना पुन्हा हॉल तिकिटावर त्याचा उल्लेख करणं योग्य नाही, असे शिक्षणतज्ज्ञ हेरंब कुलकर्णी यांनी म्हटलं आहे. अभिनेता सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्या आरोपीला सैफला नव्हे तर त्याचा मुलगा तैमूरला ठार मारायचं होतं, असा खळबळजनक दावा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. सैफ आणि त्याची पत्नी करीनाने आपल्या मुलाचं नाव तैमूर ठेवलं तेव्हापासूनच तो कट्टरवाद्यांच्या रडारवर आला होता, असंही ते यावेळी म्हणाले. अभिनेता सैफ अली खानवर बुधवारी मध्यरात्री चाकू हल्ला झाला. या हल्ल्यात तो गंभीर जखमी झाला. या घटनेमुळे बॉलिवूडमध्ये खळबळ माजली असताना मुंबईतील सुरक्षा व्यवस्थेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत.
विशेषतः हल्लेखोराच्या हेतूविषयी अनेकविध संशयही व्यक्त केले जात आहेत. या पार्श्वभूमीवर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी हल्लेखोराला सैफला नव्हे तर त्याच्या मुलाला तैमूरला ठार मारायचं होतं असा दावा केला आहे. जितेंद्र आव्हाड आपल्या एका ट्विटमध्ये म्हणाले, प्राणघातक हल्ल्यातून सैफ अली खान हा नशिबाने बचावला. खरं तर मुलाचाच बळी जाणार होता, मात्र नशिबाने तोही वाचला. पण सत्य बोलण्यास कोणीही धजावत नाही. बाळ जन्माला आलं तेव्हा त्याचं नाव तैमूर ठेवण्यात आलं. तेव्हापासून सोशल मीडियाच्या माध्यमातून कट्टरपंथीय या बाळाच्या मागे लागले. कहर म्हणजे या बाळाचं तैमूर हे नाव तैमूरलंग या मोगल आक्रमकाशी जोडलं. तैमूर समाज माध्यमांमध्ये जगभर प्रचंड लोकप्रिय झाला. नाव ठेवण्याची आपल्याकडे पूर्वापार पद्धत आहे. ही नाव ठेवताना परंपरा पाहून प्रथेनुसार ठेवली जात होती. त्यामुळेच आपल्याकडे राम, लक्ष्मण, दशरथ अशी पौराणिक नावे आढळून येतात. तैमूर हे नाव देखील पौराणिक आहे. त्याचा अरेबिक अर्थ आहे लोखंडासारख्या कणखर विचारांचा आणि जे काम हाती घेतलं आहे त्या कामाच्या पूर्ततेसाठी ध्यास बाळगणारा. त्यातूनच सैफ आणि करीना यांनी आपल्या बाळाचं नाव तैमूर असं ठेवलं. हे नाव जाहीर झाल्यापासून तो कट्टरपंथीयांचा लक्ष झाला. त्याचं नाव तैमूर लंगशी जोडणं ही विकृतीचं आहे. सत्य सांगायला कुणीही पुढं येत नाही. तैमूरचा अरेबिक अर्थ मी आधीच सांगितला आहे, तेव्हा मी स्पष्ट करतो, सत्य मांडून लोकांचे डोळे उघडण्याचा आहे. कल्पनेच्या पलीकडे लहान मुलाची नावावरून कुणाशी तरी तुलना करून त्यास दूषणं लावली जात असतील, द्वेष पसरवले जात असतील तर सर्वच अवघड आहे, असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाचा वाल्मिक कराड हाच खरा मास्टरमाइंड आहे. त्याच्याच इशारानुसार देशमुख यांची हत्या झाली असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी केला आहे. वाल्मिक कराडला राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांचं संरक्षण असल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला. संतोष देशमुख यांची गत नऊ डिसेंबर रोजी निर्घृण हत्या करण्यात आली होती. पोलिसांनी या प्रकरणी आतापर्यंत सात आरोपींना अटक केली असून एक आरोपी अद्याप फरार आहे. पोलिसांनी या प्रकरणी या एकूण आठ आरोपींसह वाल्मिक कराडवर मकोका अंतर्गत कारवाई केली आहे. वाल्मिक कराड हा मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय आहे. त्यामुळे विरोधकांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली आहे. या पार्श्वभूमीवर आमदार संदीप क्षीरसागर यांनी वाल्मिक कराड हाच संतोष देशमुख यांच्या हत्येचा खरा मास्टरमाइंड असल्याचा आरोप केलाय. संदीप क्षीरसागर शनिवारी पत्रकारांशी संवाद साधताना म्हणाले, या लोकांना परदेशातून सिम कार्ड येतात, त्यावरून त्यांचे संपर्क किती असतील हे लक्षात येतं. या प्रकरणात आरोपीला अटक होण्यास उशीर झाला. अटक झाल्यानंतर सुद्धा जे काही कटकारस्थान आहे त्यात अजून त्यांचं नाव घेतलेलं नाही. मी सुरुवातीपासून सांगत आहे की वाल्मिक कराड हाच या प्रकरणातील खरा मास्टरमाइंड आहे. त्यांना मंत्री धनंजय मुंडे यांचं संरक्षण आहे हे आता पुरतं स्पष्ट झालं आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे आर्थिक लाभाचं पद असल्याचा दावा करत ताबडतोब त्यांचा राजीनामा घेण्याची मागणी केली आहे. महाजनको ही कंपनी महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाची पूर्ण मालकीची उपकंपनी आहे. त्यामुळे मंत्रिपदावर असताना धनंजय मुंडे या कंपनीतून आर्थिक लाभ कसा मिळवू शकतात असा सवाल अंजली दमानिया यांनी या प्रकरणी उपस्थित केला. मंत्री धनंजय मुंडे हे सध्या त्यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आल्यामुळे अडचणीत सापडलेत. वाल्मिक कराड हे आवादा पवनचक्की कंपनीकडून दोन कोटींची खंडणी वसुली प्रकरणी आणि सरपंच संतोष देशमुख हत्याकांडातील एक संशयित आहेत. यामुळे विरोधकांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी पुरावे मिळेपर्यंत धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेणार नाही अशी भूमिका घेतली आहे.
या पार्श्वभूमीवर अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे यांच्याकडे आर्थिक लाभाचं पद असल्यामुळे त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. अंजली दमानिया शनिवारी एका ट्विटमध्ये म्हणाल्या, हे ऑफिस ऑफ प्रॉफिट आहे. लाभार्थी धनंजय मुंडे यांचा ताबडतोब राजीनामा घ्या. व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस नावाच्या कंपनीचे मेजॉरिटी शेअरहोल्डर धनंजय मुंडे आणि राजश्री धनंजय मुंडे आहेत. यात आधी वाल्मिक कराड डायरेक्टर होते, आजही ते शेअरहोल्डर आहेत. ही कंपनी फ्लाय ॲश विकते. महाजेनको ही कंपनी महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाची पूर्ण मालकीची उपकंपनी आहे. असं असताना एक मंत्री कंपनीतून आर्थिक लाभ कसा मिळवू शकतो? मी त्यांच्या कंपनीचे परिशिष्ट खाली जोडत आहे, ज्यावर धनंजय मुंडे आणि राजश्री मुंडे यांची सही देखील आहे, असं अंजली दमानिया यांनी म्हटलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांचे शिर्डी येथे अठरा आणि एकोणीस जानेवारी रोजी राज्यस्तरीय अधिवेशनाचं आयोजन केलं आहे. या अधिवेशनात पक्षाचे राज्यातील सर्वच नेते आणि पदाधिकारी उपस्थिती लावणार आहेत. सध्या वादात सापडलेले मंत्री धनंजय मुंडे आणि नाराज असलेले छगन भुजबळ हे देखील या अधिवेशनाला उपस्थित राहणार असल्याचे सांगितलं जात आहे. मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यामुळे भुजबळ आणि अजित पवार यांची या निमित्ताने पहिल्यांदाच भेट होणार आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला राज्यामध्ये चांगलंच यश प्राप्त झालं. त्यातच आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत या पक्षाला चांगलं यश मिळावं यासाठी या अधिवेशनात विचारमंथन होणार आहे. आगामी निवडणुकांबाबत पक्षाचं धोरण ठरवण्यासाठी देखील ही महत्त्वाची बैठक मानली जात आहे. अजित पवार यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विस्तार करण्यासाठी प्रयत्न केला जात आहे. या सर्व पार्श्वभूमीवर अधिवेशनाकडे आता राज्याचं लक्ष लागलं आहे. बीड जिल्ह्यातील मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आणि या हत्यात वाल्मिक कराडचा असलेला संबंध या सर्व पार्श्वभूमीवर मंत्री धनंजय मुंडे हे अडचणीत आले आहेत. राज्यभरात मोर्चाच्या माध्यमातून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या अधिवेशनातील उपस्थितीकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. धनंजय मुंडे अधिवेशनात उपस्थित राहणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.